आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
अज्ञात भामट्यांनी रात्रीच्या दरम्यान घराच्या खिडकीचे ग्रिल तोडून खिडकीमधनं घरात प्रवेश केला आणि घरामधील सामानाची उचकापाचक करून कपाटामधील लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली आहे. राहुरी शहरामध्ये 21 जुलै रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. नवनाथ भादुजी दराडे हे राहुरी येथील कृषी विद्यापीठामध्ये कनिष्ठ संशोधक सहाय्यक या पदावरती नोकरी करतात. ते राहुरी शहरामधील कोर्ट परिसरामध्ये उर्मी फेसच्या पुढे राहावयास आहे. 20 जुलै रोजी रात्री 11:30च्या दरम्यान नवनाथ दराडे, त्यांची पत्नी आणि मुलगा हे जेवण करून घराचा मुख्य दरवाजा आतमधनं बंद करून वरच्या मजल्यावरती रूममध्ये झोपी गेले होते. दराडे कुटुंब गाढ झोपेत असताना अज्ञात भामट्याने त्यांच्या घराच्या खिडकीचे ग्रिल कटरच्या साहाय्यानं कापले आणि खिडकीमधनं घरात प्रवेश केला. त्यानंतर भामट्यांनी घरामधील सामानाची उचकापाचक केली आणि कपाटामधील सोन्याच्या बांगड्या, कानातले वेल आणि पिळ्याची अंगठी असे 7 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि 60,000 रुपये रोख रक्कम असा लाखोंचा मुद्देमाल तसेच बँकेचं पासबुक, चेकबुक आणि आधार कार्ड चोरून नेलाय. 21 जुलै रोजी सकाळी 7च्या दरम्यान नवनाथ दराडे त्यांच्या पत्नी झोपेमधनं उठून खालच्या रूममध्ये आल्या तेव्हा त्यांना घरामधील सामान अस्ताव्यस्त पडून कपाटामधील दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेल्याचं दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली आहे. नवनाथ भादुजी दराडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास राहुरी पोलीस पथकाकडनं सुरू आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता शहरवासियांकडनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
Miss झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय.
विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.